आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अटल पेन्शन योजना दरमहा ₹12,000 पेन्शन मिळण्यासाठी महिन्याला फक्त ₹42 गुंतवा. सेवानिवृत्तीनंतरच्या काळात नियमित उत्पन्नासाठी प्रत्येकाला चिंता असते. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी ही चिंता अधिक असते, कारण या क्षेत्रातील अनेक कामगारांना सरकारी पेन्शन योजनेचा लाभ मिळत नाही. सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अटल पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये दरमहा ₹200 गुंतवून तुम्हाला आयुष्यभर ₹5,000 पेन्शन मिळू शकते. या योजनेद्वारे तुम्हाला वार्षिक ₹60,000 पेन्शन मिळेल. 18 वर्ष वय असताना या योजनेशी जोडले गेल्यास तुम्हाला निवृत्तीनंतर दरमहा ₹5,000 पेन्शन मिळण्यासाठी दरमहा ₹210 जमा करावे लागतील. तुम्ही दर 3 महिन्यांनी ₹626 किंवा दर 6 महिन्यांनी ₹1,239 जमा करू शकता. दरमहा ₹1,000 पेन्शन मिळवण्यासाठी दरमहा ₹1,000 पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला वयाच्या 18व्या वर्षी दरमहा ₹42 जमा करावे लागतील. तुम्ही जर 3 महिन्यांनी ₹126 किंवा दर 6 महिन्यांनी ₹552, दर 6 महिन्यांनी ₹252 जमा करू शकता. अटल पेन्शन योजना काय आहे? वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षिततेसाठी भारत सरकारने 2015-16च्या अर्थसंकल्पात अटल पेन्शन योजना सुरू केली. या योजनेद्वारे सरकार सामान्य लोकांना, विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर दरमहा पेन्शन मिळवण्याची संधी देते. ही योजना भारत सरकारच्या एका स्वायत्त संस्थेद्वारे चालवली जाते. या संस्थेचे नाव पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण आहे. PFRDA ही योजना सुरू करते, तिचे व्यवस्थापन करते आणि तिची देखरेख करते. अटल पेन्शन योजना ही भारत सरकारची एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांना सेवानिवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची हमी देते. या योजनेअंतर्गत ग्राहकांना दरमहा 1,000 ते ₹5,000 पेन्शन मिळते. भारत सरकार ग्राहकांच्या योगदानाच्या 50% किंवा वार्षिक ₹1,000 यापैकी जे कमी असेल ते योगदान देते. योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांचे वय 18 ते 40 वर्षे असावे आणि त्यांचे बचत बँक खाते किंवा पोस्ट ऑफिस खाते असावे. ग्राहक दरमहा ₹50 ते ₹5,000 या रकमेचे योगदान देऊ शकतो. योगदानाची रक्कम जितकी जास्त असेल, पेन्शनची रक्कमही तितकी जास्त असेल. योजनेअंतर्गत ग्राहकाला 60 वर्ष पूर्ण झाल्यावर पेन्शन मिळण्यास सुरुवात होते. पेन्शनची रक्कम ग्राहकाने केलेल्या योगदानाच्या रकमेवर आणि योगदानाच्या कालावधीवर अवलंबून असते. अटल पेन्शन योजना ही एक चांगली योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी लवकरच त्यात गुंतवणूक सुरू करणे आवश्यक आहे. जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur, mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.